भाजपच्या बैठकीमध्ये काही नेत्यांकडून अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या गटाबाबत तक्रारी केल्याची माहिती समोर येते आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळते आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून लोकसभेला मदत झाली नसल्याची तक्रार भाजपच्या काही नेत्यांकडून करण्यात आली आहे. अजित पवार गटाच्या नेत्यांनी कोणत्याही मतदारसंघात अपेक्षित मदत केली नाही. त्यांच्या पक्षाचे आमदार, प्रमुख नेते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडणुकीमध्ये मदत करत असल्याच्या तक्रारी केल्या. दिंडोरी, सातारा, सांगली, सोलापूर आणि पुणे या मतदारसंघांचं उदाहरण देत तक्रारींचा पाढा वाचण्यात आला. तर शिंदेच्या सेनेकडून देखील जालना, परभणीमध्ये मदत न झाल्याची नेत्यांची तक्रार आहे. दगाफटक्यामुळे जालना हा वर्षानुवर्ष निवडून आणणारा मतदारसंघ आपण गमावल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा घोळ झाला, त्याचा फटका बसल्याचा देखील काहींचा सूर होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये लवकरात लवकर जागा वाटप करण्याची मागणी आता करण्यात आलेली आहे. कोर कमिटीमध्ये नेमकं काय घडामोडी झाल्यात एक नजर टाकूया. भाजपच्या बैठकीत काही नेत्यांकडून अजित पवार आणि शिंदे गटाची तक्रार करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. लोकसभेला मदत झाली नाही, भाजपच्या काही नेत्यांनी अशी तक्रार केली आहे. अजित पवार गटाच्या नेत्यांनी कोणत्याच मतदारसंघात अपेक्षित मदत केली नाही. पक्षाचे आमदार, प्रमुख नेते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडणुकीमध्ये मदत करत असल्याची तक्रार करण्यात आली. दिंडोरी, सातारा, सांगली, सोलापूर आणि पुणे मतदारसंघाचं उदाहरण देत हा तक्रारींचा पाढा वाचण्यात आलाय. शिंदेच्या सेनेकडून देखील जालना, परभणीमध्ये मदत न झाल्याची नेत्यांनी बैठकीत तक्रार केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा घोळ झाला, त्याचा फटका बसल्याचा काहींचा सूर आहे. विधानसभा निवडणुकीत खबरदारी घेत मित्रपक्षांना सूचना द्याव्या असंही नेत्यांनी आवाहन केलं.
Zee 24 taas.